तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या या यूट्यूब चॅनलवरती, Ruksana shaikh या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता खूप दिवस झाले व्हिडिओ बनवले नव्हते, मला वाटते जवळपास दोन महिन्याचा गॅप झाला आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांचे मेसेज परत डी एम यायला लागले आहेत की ताई व्हिडिओ का काढायचे बंद केले आहेत. आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आपले व्हिडिओ कमी कमी येत होते, म्हणजे नॉर्मली आठवड्यातून एखादा व्हिडिओ असे होता. पण परत नंतर ना मी म्हणजे असं नाही की मी काही ठरवून बंद केलं होतं, फक्त विषय असा झाला होता की मला वेळ मिळत नव्हता, त्याच्यामुळं मी व्हिडिओ काढायचे बंद केले होते. कारण संध्याकाळी दिवसभर काम करून यायचं आणि संध्याकाळी आल्यानंतर ना व्हिडिओ काढायचे, त्याच्यामुळं मला इतकं कंटाळायचं दिवसभर कामाचा कंटाळा, त्याच्यानंतर ना दिवसभर एवढा प्रवास लांबचा जायचं या जाणं येणं, रोजचं पन्नास साठ किलोमीटरचं अंतर जाणं जाणं येणं मिळून दोन्ही मिळून, मग त्याच्यामुळं काय व्हायचं की <clears throat> आल्यानंतर एवढं कंटाळा यायचा एवढा कंटाळा यायचा आणि असं मोबाईल हातात धरून आणि असं काही बोलावं काही सुचत पण नव्हतं की काय बोलायचं किंवा काय तुमच्याशी आता बोललं पाहिजे. कारण काय लोकांच्या बऱ्याचशा कमेंट होत्या की याच्यावर व्हिडिओ बनवा त्याच्यावर व्हिडिओ बनवा, चालूच असायचं, पण मलाच वेळ नव्हता त्याच्यामुळे. आणि काही लोकांच्या कमेंट अशा आल्या होत्या मला की ताई तुमचं लग्न जमलंय का वगैरे, किंवा लग्नाची गोष्ट चालू आहे का, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ बनव बनवायचे बंद केले आहेत का. तर असं काहीही नाही आहे, म्हणजे जरी लग्न जमलं असेल किंवा जमणार असेल तरीही मी व्हिडिओ काढायचे बंद नाही करणार, कारण आपले जे व्हिडिओ असतात एकदम सिंपल पद्धतीचे असतात, जे की सगळ्यांना आवडतील, त्याच्यामध्ये आपल्या व्हिडिओमध्ये काहीही वाईट नसतं. त्यामुळे मी व्हिडिओ माझे कंटिन्यूज करेल, जरी गॅप पडला मध्ये तरी मी व्हिडिओ कंटिन्यूज करते, कारण आपला एवढा यूट्यूब चॅनल आहे, एवढी यूट्यूब फॅमिली आहे. आता असं आहे की म्हणजे लोकांचं कसं असतं, यूट्यूबवर कंटिन्यूज व्हिडिओ बनवायचे, त्याच्यातून येणारा पैसा त्याच्यावरती लोकांचं बऱ्याच लोकांचं आयुष्य डिपेंड आहे. पण मला तसं नाही आहे, मला इकडून येणारं पण आहे आणि मला स्वतःच्या कष्टाचं पण जास्त खर्चायला किंवा कुठली गोष्ट मला स्वतःच्या कष्टाची करायला आवडती, पहिल्यापासूनच आहे, आत्तापासून नाही आहे. म्हणजे ज्या म्हणजे जशी मला कळत म्हणजे कळत होतं ना की बाबा आत्ता आपण काहीतरी केलं पाहिजे, आपल्या पाया उभं राहिलं पाहिजे, म्हणजे साधारणतः एक वीस एकवीस वयाच्या वेळेस आपण तोपर्यंत अल्लड असतो, तिथून पुढं आपल्याला कळायला चालू होतो. आणि माझं वय असं होतं की मला वाटतं की माझं वय एकवीस असताना, एकवीस म्हणजे संपून मला ज्यावेळेस बावीसवं लागलं त्यावेळेस माझ्या आयुष्यात सगळं बिखरून गेलं होतं. म्हणजे थोडक्यात तलाक झाला माझा त्यावेळेस, एकवीस बावीसला झाला असेल अंदाज, मला असं वाटतंय एकवीस बावीसला. तिथून कसं पुढं उभं राहायचं किंवा कुठली गोष्ट करायची किंवा बाबा म्हणजे नाही का काय केलं पाहिजे, कसं काम केलं पाहिजे, कसा पैसा आला पाहिजे आपल्या घरात, हे खूप माझ्यासाठी डिफिकल्ट होतं. आणि पहिलं दीड वर्ष माझ्यासाठी खूप डिफिकल्ट गेलं, म्हणजे काय करावं. आणि नऊ हजार पगारामध्ये आपण काहीही करू शकत नाही, फक्त आणि फक्त आपला म्हणजे फॅमिलीचा गुजारा करू शकतो, म्हणजे ती पण कसा की बाबा राहणं आणि खाणं बस एवढंच, त्याच्या पलीकडे आपण कुठलीही गोष्ट घेऊ शकत नाही किंवा काहीच करू शकत नाही. म्हणजे आपले जे स्वप्न आहेत ते पूर्णपणे दाबून ठेवावं लागतात. म्हणून त्यासाठी मी पहिल्यांदा ज्यावेळेस यूट्यूब चालू केलं त्यावेळेस व्ह्यूज कमी येत होते, पण आता व्ह्यूज पण परत वाढले व्ह्यूज, पण आत्ता पुन्हा व्ह्यूज कमी झाले. आणि व्ह्यूज कमी झाल्यामुळं म्हणजे ज्यावेळेस व्ह्यूज येत होते ना त्यावेळेस लोकांना असं वाटायचं की बाबा हा चला भांडणं बघायला मिळतात, कुणाचं तरी काहीतरी चा कुणाच्या आयुष्यात काय चाललंय ते ऐकायला मिळतंय, मग बघा बघा व्हिडिओ. त्यावेळेस खूप व्ह्यूज गेले. आणि त्यावेळेस मला असं वाटतं की त्यावेळेस दो चार पाच महिने म्हणजे चालूच होतं हे, ह्यानं काय म्हण त्यानं काय म्हण, मग आपण काय बोला, मग हे प एकामेकाला प्रतिउत्तर द्या, ह्या गोष्टी चालू असल्यामुळं काय झालं की लोकांना पण ते बघायला आवडत गेलं. त्यानंतर ट्रोल झाल झालो, म्हणजे मी स्वतःही झाली ट्रोल, असं काय नाही. आणि त्याच्यानंतर समोरचा व्यक्ती आपण भांडत बसायचं, मग त्याच्यावर व्ह्यूज यायचं, मग त्याच्यामुळं ते पैसे पण मिळायचे. पण तसे पैसे नको आहेत आपल्याला. आपल्याला पैसे जे पाहिजेत ते फक्त आणि फक्त कष्टाचे पाहिजेत. आणि ज्यावेळेस ते सगळं बंद झालं, एकदम व्यवस्थित सुरळीत चाललं, त्यावेळेस व्ह्यूज यायची कमी झाले. म्हणजे लोकांना पण भांडणं बघायला आवडतात का नाही बघा बरं. म्हणजे असं मी म्हणत नाही की प्रत्येकच लोकांना भांडणं बघायला आवडतात, काही लोकांना नॉर्मलचे माझे व्हिडिओ पण बघायला आवडत असतील, पण बऱ्याचशा लोकांना म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांना भांडणं बघायला आवडतात की कुणाच काय चाललंय, कुणाच काय चाललंय, कुणाच्या घरात काय चाललंय, हां दाखवा चला भांडण दाखवा. मग हे भांडण जर होतच नसेल किंवा रिलॅक्स असेल तर चांगल्या व्हिडिओला तुम्ही लाईक, मी मी टाकून पण बघितले, मग मला तिथून माझा थोडासा मूडच गेला व्हिडिओ बनवायचा की नाही का, म्हणजे आपण व्हिडिओ बनवतो नॉर्मलची व्हिडिओ बनवल्यानंतर ना आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत. आणि व्ह्यूज न आल्यामुळं मग ते व्हिडिओ कसं राहत, थोडे तर होय ना, एक वीस तीस हजार जरी व्ह्यूज माझ्या एका व्हिडिओला आले असते का नाही, तीस चाळीस हजार तरी मला म्हणजे खूप भारी वाटलं असतं. पण व्हिडिओ व्हिडिओला व्ह्यूज कसे यायला लागले, दहा हजाराच्या आतमध्येच, चार हजार सहा हजार दहा हजार, मग नंतर पा आठवड्यानं व्हिडिओला व्ह्यूज जायचे तीस हजार, म्हणजे मग हे खूप कमी कमी हो झालं. त्याच्यामुळे मला असं वाटलं की आता नकोच व्हिडिओचं थोडं स्टॉपच करूया. जर आपल्यापाशी मिरची मसाला असेल तरच लोकांना बघायला आवडणार आहे, आपल्यापाशी मिरच मसाला नसेल तर लोकांना बघायला नाही आवडणार. आणि मग बऱ्याचशा लोकांचं म्हणणं होतं की बाबा तुझं लग्न जमलं आहे त्याच्यामुळे तू व्हिडिओ करायचे बंद केले आहेत, तर असं कधीच होणार नाही. जरी लग्न जमलं आणि झालं, झाल्यानंतर जर समजा जे कोण असेल माझं होणारा नवरा, त्यांना जर त्याला जर मी जॉब केलेला आवडत नसेल तर मग मी व्हिडिओज बनवणार ना. म्हणजे घरी बसल्यासुद्धा मला असं वाटतं की मी एवढे कमवावं की आपण दुसऱ्यावर डिपेंड नाही राहावं. म्हणजे असं नाही की लाईफमध्ये की नवऱ्यावर डिपेंड, ती तर गोष्ट सगळ्या स्त्रियांची असते. आणि मला पण वाटतं की आपण नवऱ्यावर डिपेंड राहावं, त्याच्यानंतर म्हणजे आपलं पण स्वतःचं असावं, पण बाबा त्यांना कुठली गोष्ट असेल तर त्यांनाच मागावी, किंवा आपल्या आपला कितीही पैसा आला तरी नवऱ्याचा पैसा खराच तर एक वेगळीच मज्जा असते. मग पण पण तरी मला वाटतं की म्हणजे नाही आवडलं तर मग मी जॉब पण सोडील, ही पण गोष्ट माझ्याकडे आहे. जॉबचं काही एवढं आपलंही नाही आहे, आपल्याकडे स्किल आहे म्हणून आपण करतोय. शिक्षण एवढं झालेलं नाही आहे माझं.
मला असं वाटतं की ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस माझं बारावी शिक्षण झालं होतं आणि मी तेरावीला गेली होते. म्हणजे तेरावीच्या म्हणजे पहिलं काय व्हायचं, पहिलं आता कसं सहा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय शाळेत घेत नाहीत. म्हणजे पहिलीला पहिलं हाईट भरली की शाळेत घेत होते, म्हणजे साडेचार पाच वर्षाच्या शाळेत. मग त्यावेळेस सतरा वर्षाचा असताना आत्ताची सोळा वर्षाची मुलं दहावीत असायची आणि मी सतरा वर्षाची असताना मी बारावीत होती. म्हणजे एक वर्ष आधी घातल्यामुळे मी बारावीत होते. आणि मला वाटतं अठरा वर्षाच्या वेळेस माझं लग्न झालं. लग्न झालं त्यावेळेस म्हणजे मला असं वाटत होतं की पुढे शिकावं, बऱ्याचशा गोष्टी कराव्या, पण ते घरातले कामाने किंवा बाकीच्या गोष्टींमुळे नाही जमलं शिक्षण किंवा म्हणजे पुढचं घेणं. मग नंतर स्टॉपच केलं. आणि बारावीच्या बेसवरती कुठं जॉब पण मिळत नव्हता. फक्त एक होतं की आपल्या अंगात एक कला आहे, आपल्या अंगात बोलायची शक्ती आहे, आपण समोरच्याला प्रत्युत्तर करू शकतो आणि ती पण स्वतःच्या हिमतीवर करू शकतो, कष्ट करायची ताकद आहे. एवढंच होतं फक्त माझ्याकडे. बाकी माझ्याकडे शिक्षणाचं काहीही ज्ञान नव्हतं ना. आत्ता बारावीला कोणीही विचारत नाही आहे. फक्त आपण पोलीस भरती करू शकतो बारावी नंतरनं, बारावी झाल्यानंतर आपण फक्त पोलीस भरती करू शकतो. याच्या व्यतिरिक्त आपल्याला जास्त कुठं असं हाय क्वालिटीचा जॉब वगैरे नाही मिळू शकत. पण विषय असा झाला की मी दीड वर्ष तर केलं, बारावी तेरावीत मी ॲडमिशन घेतलं इथं आल्यानंतरनं, ते पण बाहेरून घेतलं. काम करत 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 मी परीक्षा दिली. म्हणजे असं पण नाही मी सकाळची कामावरती यायची, ज्या दिवशी सुट्टी असेल परीक्षेला त्या दिवशी, ज्या दिवशी सुट्टी नसेल त्या दिवशी दुपारपर्यंत पेपर असेल, दुपारनं परत कामावर यायची. म्हणजे मी काम करत करत पेपर दिले. म्हणजे मी माझं ग्रॅज्युएशन काम करत करतच पूर्ण केलं. असं पण नाही की म्हणजे घरी राहून किंवा काय. मग माझं नशीब चांगलं होतं म्हणायचं की मला चांगल्या आणि चांगल्या इंडस्ट्रीमध्ये जॉब मिळाला. आपल्या म्हणजे आता ते बाकीचं नाही काही सांगू तुम्हाला फोडून जास्त, फक्त चांगल्या इंडस्ट्रीमध्ये जॉब मिळाला, चांगल्या लोकांमध्ये राहायला मिळालं आणि बऱ्यापैकी पैसे कमवायला जास्त मिळाले. आधी कसं होतं, आधी नऊ हजारात मिळा भागायचं. आत्ता आपल्या स्किलमुळं आपल्याला जास्तीत जास्त आपण अमाऊंट कमवू शकतो. महिना जरी सरकारी नोकरीवाला महिना चाळीस पन्नास हजार घेत असेल तर त्याच्या डबल आपण घेऊ शकतो. ही ताकद एक आली ज्यावेळेस कामाला सुरू सुरुवात केली स्वतःहून. आणि आता बरं वाटतं की बाबा आपण कमवतोय, त्याच्यानंतर ना आपल्याला वाटेल ते आपण करू शकतो. कुठल्या गोष्टीला आपल्याला हंजी हंजी करायची गरज नाही. ह्याच्यातून भारी वाटतं. पण माझे व्हिडिओ नक्की येतील आता इथून पुढं, तर माझे व्हिडिओ रोज येतील. काय नाही, पण मी असं बोलून तरी एक तरी व्हिडिओ बनवेल. तुम्हाला जो टॉपिक आवडतो ना त्या टॉपिकवर सांगा, किंवा माझ्याबद्दल तुम्हाला काय जाणून घ्यायचं आहे, ज्या गोष्टी मला असं वाटतं की मी तुमच्याशी शेअर करू शकते तेवढ्याच फक्त विचारा. कारण तुम्ही असं विचारणार मग त्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर नाही करू शकत, मग परत झालं, मग परत स्टॉप. त्यापेक्षा तुम्हाला असं वाटतं की मम्मी तुम्हाला सांगू शकते एखादी गोष्ट, त्या गोष्टी मला शंभर टक्के कमेंटमध्ये लिहित जावा. त्याच्यानंतर मी आता आत्ता काय बोलले ना हे मला आठवत नाही, ह्याच्या पाठीमागं मी आता व्हिडिओ आपला नऊ मिनटं झालं मी कंटिन्यू बोलते, पण मी काय सांगितलं तुम्हाला हे बी मला माहीत नाही. पण चला बोलले हे बोलले, आज सुरुवात आहे, दोन तीन महिन्याच्या गॅप नंतरनं सुरुवात केलेली आहे. अजून इथून पुढं आपले व्हिडिओ कंटिन्युअसली येत राहतील आणि तुम्हाला जे वाटतं ना ते बनवून, मला जरी वेळ नाही मिळाला की बाबा हा हे दाखवा ते दाखवा असं काढायला वेळ नाही मिळाला तरीसुद्धा मी असा बोलून तुमच्याशी संवाद करून सुद्धा मी व्हिडिओ बनवत राहीन. आणि तुम्हाला जर आवडत असतील माझे व्हिडिओ तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी माझ्या कमेंट ऑफ करत नाही, मी माझ्या कमेंट कधीच ऑफ करत नाही, पण मला ज्यावेळेस लय त्रास होतो ना त्यावेळेस मी माझ्या त्या कमेंट ऑफ करते. आणि पण यूट्यूबच्या तर नाहीत केल्या आजपर्यंत, बिनधास्त कमेंट करा, पण चांगल्या कमेंट करा, वाईट करू नका. शक्यतो नाही करत तुम्ही वाईट म्हणा. आता बऱ्यापैकी जे वाईट लोक होते त्यांच्या पण दृष्टिकोनात त्यांचा पण दृष्टिकोन आपल्यासाठी बदलला आहे, हे मला बघून खूप चांगलं वाटतं. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ एवढाच होता. आणि काय बोलले, जर काय काय अशी वेडीवाकडी बडबड केली असेल तरी समजून घ्या, आजचा फर्स्ट होता दोन तीनच्या महिन्याच्या गॅप नंतरनं. इथून पुढे रेग्युलरली व्हिडिओ येईल आणि मस्तपैकी आपण त्या व्हिडिओवरती चर्चा करू किंवा कुठल्याच टॉपिकवरती चर्चा करू. तुम्हाला वाटतं तो टॉपिक मला नक्की सांगा, त्याच्यावरती बनवू. आता नेक्स्ट टाईमला मी सांगेल की काही लोकांच्या ताईंचे मला स्ट्रेटनिंग करू का, म्हणजे केसांचं स्ट्रेटनिंग करू का, त्याच्या त्याच्याबद्दल मेसेज आलते, तर मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवेल की तुम्ही करा किंवा नका करू, हे गोष्ट मी तुम्हाला म्हणजे शेअर करेल की केलं पाहिजे का नाही, कारण मी स्वतः अनुभव घेतला आहे, मी दोन वर्ष झालं केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की माझा अनुभव कसा आहे. तर चला तोपर्यंत बाय बाय.